मित्रांनो, आपल्यासोबत विठ्ठल नाना आहेत आणि एक बैलगाडा शर्यत होते कटफळ येथे, तर त्याचं एक आयोजन केलं आहे. तर नाना, काय सांगाल, काय तुम्ही आवाहन कराल बैलगाडा मालकांना?
मैदान चांगला रितसर होतं, त्यामुळे सर्व बैलगाडी मालकांनी शौकीनांनी सगळ्यांनी हजर व्हावे. मैदान पळायला चांगलं आहे.
नक्कीच. दादा, तुम्ही तुमच्याकडे काय काय सांगाल, काय सांगाल मैदानाचं विशेषतः काय सांगाल मैदानाचे आपल्या?
मैदानाच्या चारी बाजूनी, दोन्ही बाजूनी पॅव्हलियन आहे. आणि
किती तारखेला मैदान आहे आपलं?
19 जानेवारीला मैदान आहे, तरी सर्वांनी यावे.
आणि नोंदी तुमच्या कसं काय होणार आहेत काय?
ऑनलाईन नोंद आहे.
ऑनलाईन नोंद आहेत. कधीपासून होणार आहे नोंदी काय?
नोंदी चालू झाली आहे.
चालू झाले.
250 गाड्याच्या नोंद झालेली आहे.
किती?
250 गाड्यांची नोंद झालेली आहे.
काय सांगाल बैलगाडा मालकांना, काय सांगाल, काय आवाहन कराल?
काय उत्स्फूर्त पद्धतीने यावे सगळ्यांनी.
आणि किती वाजता चालू होणार मैदान काय?
सकाळी 8 वाजता चालू होणार आहे.
सकाळी 8 वाजता. आणि कसं असणार मैदानाचं नियोजन, कसं केलंय, म्हणजे सगळं व्यवस्थित झालं नियोजन तुमचं?
हा, नियोजन झालं सगळं, फाट्या वगैरे सगळं झालं.
कुठं आहे मैदान?
पारवडी फाटी, बारामती तालुक्यातील पारवडी फाटी आहे.
कटफळ येते. नक्कीच आपल्याला आवाहन केलं आहे तर नक्कीच बैलगाडा मालक सगळे तुमच्या मैदानाला उपस्थित राहतील. धन्यवाद.